दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज इथं एक बोनिवलीला मानाचं मैदान झाला, तात्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सोन्याचा सत्कार इथं झाला, तर नियोजनाविषयी सांगा ना.
तात्यांचा वाढदिवसामुळं बैल मी आणले अं, आणलेला आहे आणि पप्पू शेठ असतील, पी एस पाटील असतील, हे आमचे एकदम खंदे सहकारी आहेत पहिल्यापासनं आणि त्यांच्या इज्जती खातीर मी बै- इथं बैल आणलेला आहे. त्यांनी फक्त मला सांगितला, फोन केला का बैल अं, ये आपला वाढदिवसानिमित्त ये तर तुम्ही घेऊन या.
अ, मला तर वाटतं ना, तुम्ही ज्या वेळेला पण तुम्हाला सत्कारासाठी आमंत्रण असतो ना, सोन्या बैल तिथं हजर असतं.
शंभर टक्के मी माझा प्रयत्न आहे ना, जेवढा होईल तेवढा कुठं पण म्हणजे पुण्यापासून, साताऱ्यापासून, इकडे नाशिकपासून कुठं पण बैल म्हणजे बोलवला, काही प्रॉब्लेम असला बैलावर तर नेत नाही, नाही तर मी बैल नेतच राहतो कुठं पण. कोणाचंही अं, आपल्याला म्हणजे मन दुखवायचे नाही, कारण बैलामुळं माझी ओळख आहे आज, म्हणून मला ओळखतात. आणि मी जर अं, म्हणजे कोणाला नाही बोललो तर मग ते थोडेसे नाराज होतात. त्याच्यामुळं मला जेवढा होईल या बैलासाठी, यांनी माझं नाव केलं आहे आणि याच्यासाठी जेवढा होईल तिथे मी बैल घेऊन जात जाईन. कोणाच्या इथं हळदीत जातो, लग्नात जातो, साखरपुड्यात जातो, बड्डेला जातो, पूजेला जातो, सर्वच गोष्टीत बैल मागवला, सर्वीकडे मी बैल नेतो.
अ, अंगावर जी त्याच्या पेंटिंग करलेली आहे, तात्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर त्या पेंटरविषयी सांगा ना, कारण खूप आज इथे चर्चा होणार आहे या गोष्टीची.
नाही नाही, पेंटरचा विषय, मी पेंटर आहे ना, एक नंबर आहे. तर पेंटर त्यांना सरच बोलतो मी. मी मोठ्या माणसाला रिस्पेक्ट करून प्रत्येकाला मी मानाने त्यांना सरच बोलतो. आणि त्यांनी अं, त्यांना मी परवा दिवशी फोन केला, असा असा बोलतो येतो मी बैल पेंट करून जातो. आणि ते आले आणि बैल पेंट करून म्हणजे तात्यावर आमचा एवढा जीव आहे, त्याच्यामुळं तात्यासाठी बैलावर आपला नाव असला म्हणजे आमचा घरचा सदस्य आहे. तात्या झाले, पप्पू शेठ झाले, पी एस पाटील झाले. आणि यो गाव आहे ना ब- बोनिवली मांगरूळ, यो सोन्यासाठी झटणारा वर्ग आहे पूर्ण. आणि बैल हा मी पहिल्यापासून सांगितलं अख्ख्या महाराष्ट्राचा आहे, तसा या गावाचा पण हा बैल आहे.
अ, अखंड महाराष्ट्रात ना चर्चा झालेली आहे, आता आपल्या दावणीला एक गाय आलेली आहे, तर तो नियोजन कसं झालं आपलं?
गाय म्हणजे ती पण अं, गाय पैदासाठी घेतली आणि गायीची पैदास केली. अजून दोन गायी बघितल्या मी, दहा तारखेला जाणार आहे, त्या पण आणणार आहे. मी फक्त पैदास करणार आहे बैलाची, पलवणार नाही आता.
अ, आता बैल आपला थांबणार काय?
थांब थांबवला बैल मी. कारण आमच्या घरच्यांची इच्छा आहे का अजून अं, तुम्ही कशाला त्याच्यावर प्रेशर करता.
अ, जसं
त्याच्यामुळं म्हणजे आमची लेडीज मंडळी असेल, जेंट्स मंडळी, अ- वडिलांपासून सर्वजण, काका असतील, विजय काका, सर्वजण सांगतात आपण कुठंतरी आता थांबायला पाहिजे जयेश, आपण पुढचा प्रयत्न किती पण पैशाचा बैल घ्या, घरातनं सांगतात बैल किती बी पैशाचा घ्या, पैसे आम्ही देतो पण यो थांबवा तुझ्या औषधासाठी. आणि मी जोकर झाला, बावऱ्या झाला, अजून एक नवीन खरेदी लवकरच दिसेल तुम्हाला, आठ दहा दिवसाच्या आतमध्ये पण नाही, त्याच्या पहिलेच होईल आणि मोठी खरेदी आहे ती पण.
आणि महाराष्ट्रातून भरपूर जणांच्या जसं सोन्याचा शॉर्टला व्हिडिओ तरी पडला ना तरी भरपूर लोकांना काळजी आहे की तुम्ही थांबवावा आणि तुम्ही तो निर्णय घेतलाय. मला मला तर वाटतं या निर्णयाचा खूप आदर करतील तुमचा महाराष्ट्राची जनता.
पण अं, काय होतो, याचे जे फॅन आहेत ना ते काय बोलतात फोन करून किंवा मेसेज करून, बैल जर या सोन्यामुळे आम्हाला शौक लागलाय, सोन्या ज्या दिवशी मैदानात नसतो त्या दिवशी आम्ही जात नाही. आता पण काल पडला म्हणजे बॅनर का बैल इथे इथे येतो, कमीत कमी मला पन्नास साठ फोन झाले, मेसेज झाले का शंभर टक्के दादा बैल आणाल का खाली दाखवायला तरी. तर मी बोललो शंभर टक्के मी आणणार आहे. आणि याच्यावर जीव लावणार आहेत ना ते सर्व त्याचे मालक आहेत का फॅन्स बिन्स मी बोलत नाही कोणाला, ते मालक आहेत म्हणून ते एवढे आदर करतात. आणि यो जर नाही दिसला ना व्हिडिओवर मध्ये पण पलताना, तो बोलतो आम्ही आम्ही शर्यत क्षेत्र सोडून दिला. ज्या दिवशी सोन्या बंद कराल त्या दिवशी आम्ही शर्यत क्षेत्र सोडून देईन. जेव्हा यो जाईल ना सोन्या तेव्हा आम्हाला खूप मजा आनंद होतो आणि मजा येतो.
अ, जरी पळणार नसला दादा तरी पण याच्या पुढे पण जिथे सत्कार असेल तिथे असणार आहे.
तिथे मी आ- कोणी पण बोलवावं, फोन करावं, त्या दिवशी बैल तिथं टच होणार, त्याबद्दल तील मात्र श- शंका नाही.
आणि आज तात्यांच्या मैदानाविषयी काय सांगाल? एक ऐतिहासिक मैदान ठेवलं आहे तात्या.
नाही, त्यांचे मैदानाचं आहे ना, म्हणजे मैदान ते एक नंबरच पारंपरिक एक नंबर मैदान करतात. मैदानाचा त्यांचा नियोजन असा असतो, कारण ते बैलगाडी मालक पण आहेत आणि बैलगाडी शौकीन पण आहेत आणि आयोजक पण आहेत. त्यांच्यासारखा तात्यापासून त्यांची अख्खी कमिटी, त्यांचा प्रत्येकाचा मी मनापासून धन्यवाद मानतो.
चालेल दादा, दोन शब्द बोलले, धन्यवाद तुमचा.
Thank you तुमच्या चॅनलला.